जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज फलटणकरांचे पहिले मानाचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या बरडा मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर देखील आला आहे. मित्रांनो, आज बकासूरचा पैरा हा एक्कासोबत आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने व आदत एक्काने या बरड मैदानामध्ये गट क्रमांक तेवीसमध्ये सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी बकासूर व आदत एक्का नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार आहेत ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व आदत किंग एक्का सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक नऊमध्ये पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या बरड मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला व आदत किंग एक्काला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया आपण असेच नवनवीन अपडेट घेऊन.